भाजप महायुतीचे उमेदवार अशोकराव माने यांना यांना अंतर्गत गजबा- गटबाजीचा दणका. हातकणंगले विधानसभा मतदारसंघातील भाजप महायुतीचे उमेदवार अशोकराव माने यांचा जनसंपर्क असून त्यांना त्यांच्या काही अंतर्गत गटबाजीचा त्रास होण्याची दाट शक्यता दिसते. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार दादा यांच्या हातकणंगले तालुका अध्यक्ष आकाश कांबळे यांनी पत्रकार परिषद घेऊन आपली नाराजी व्यक्त केली. त्यांनी त्यांच्या पदाधिकाऱ्यांनी यावेळी बोलताना सांगितलं की महायुती आघाडीमध्ये राष्ट्रवादी पक्ष हा घटक पक्ष असून देखील त्यांच्या कोणत्याही कार्यकर्त्याला निवडणूक कार्यक्रमामध्ये विचारात घेतलं जात नाही. त्यामुळे इथून पुढे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार अजितदादा पवार यांनी तटस्थ राहण्याची भूमिका घेतली. तसेच ताराराणी आघाडीच्या कार्यकर्त्यांमध्ये संभ्रमावस्था असल्याचं बोललं जात आहे. हा विचार करता महायुतीचे कार्यकर्ते एकसंघ राहणार का हा प्रश्नच आहे. प्रचाराच्या रणधुमाळीमध्ये त्यांनी घेतलेल्या निर्णयामुळे महायुतीचे उमेदवार अशोकराव माने बापू यांचा मार्ग खडतर होत असल्याचं राजकीय विश्लेषकांच्याकडून बोललं जात आहे. या पत्रकार परिषदेच्या वेळी हातकणंगले तालुका अध्यक्ष आकाश कांबळे, विशाल महादेव करडे, सतीश विश्वास जोगदंडे, विजय दिलीप शिंदे, अमोल अप्पासू नर्मदे, महेश अरुण गायकवाड, स्वागत अरुण फुले इत्यादी कार्यकर्ते हजर होते.
मान्य अशोकराव माने बापू यांना मिळालेली आहे.
विशाल क्रांती वृत्तसेवा, हातकणंगले.
मात्र याच्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला सन्मानजनक जी वागणूक मिळायला अपेक्षित होतं ते आजपर्यंत मिळालेलं नाही. आजपर्यंत आमच्या कुठल्याही शहरातल्या शहराध्यक्ष असतील किंवा त्यांचे पदाधिकारी असतील यांना कुठेही विश्वासात घेतलं जात नाही. तर आज आम्ही आमचे तालुका अध्यक्ष माननीय श्री अशो आकाश कांबळे यांच्या अध्यक्षतेखाली एकमतानं असा ठराव केला आहे की आज आम्ही संपूर्ण हातकणंगले तालुक्यामध्ये राष्ट्रवादी युवक काँग्रेस पार्टीच्या वतीनं येत्या ह्या विधानसभेच्या निवडणुकीत पूर्णपणे तटस्थ राहण्याची भूमिका घेतलेली आहे. जर आम्हाला जर सन्मानजनक वागणूक मिळत नसेल तर आम्ही कुठल्याही प्रकारे या निवडणुकीमध्ये सक्रिय प्रचार करणार नाही, असं आज आमचं ठरलं.